MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून सांगोला तालुक्यातील पाच ग्रामपंचायतींना इमारत निधी मंजूर. ग्रामपंचायत प्रशासनाचा कार्यभार व्यवस्थित पार पाडण्यासाठी ग्रामपंचायतींना नवीन इमारतीची आवश्यकता होती. सांगोला विधानसभा मतदारसंघातील जुनोनी, घेरडी, आलेगाव, वासुद आणि पाचेगाव बुद्रुक या पाच ग्रामपंचायतींना पुनर्रचित राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानाअंतर्गत नवीन ग्रामपंचायत इमारत बांधण्यासाठी प्रत्येकी पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या मागणीला यश मिळालं आहे. ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व प्रशासकीय अधिकाऱ्यांना गावचा कारभार पाहताना येणाऱ्या अडचणी दूर व्हाव्या यासाठी मतदारसंघातील पाच ग्रामपंचायत कार्यालयांच्या नूतन इमारतीसाठी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी प्रत्येकी पंचवीस लाख रुपयांचा निधी मिळवून दिला आहे. मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाला गती देऊन शासकीय कार्यालयांचा देखील विकास करण्यावर आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भर दिलाय. त्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांची मोठी अडचण दूर होऊन नागरिकांना सेवा मिळण्याची सुविधा निर्माण झाली आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामविकास तथा पंचायत राज्यमंत्री व सोलापूर जिल्हा पालकमंत्री माननीय श्री जयकुमारजी गोरे यांच्याकडे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी ग्रामपंचायतींना इमारत बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी अधिवेशनापूर्वी केली होती. या मागणीची दखल घेत ग्रामविकास मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे यांनी तात्काळ या ग्रामपंचायतींना पुनर्रचित राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानाअंतर्गत निधी मंजूर केला असून निधी मंजूर केल्याबद्दल आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मंत्री महोदयांचे आभार मानले.